श्री स्वामी समर्थ. आपण देवपूजा करत असताना दिवा लावतो. आपण कधी पाहतो की दिव्याच्या वातीवर कधी कधी काजळी आलेली असते आणि त्यावर फुलासारखा आकार झालेला असतो. कधी हा आकार कमळाच्या फुलासारखा वाटतो तर कधी तो गुलाबाच्या फुलासारखा वाटतो. दिव्यात हे काळ्या रंगाचे फुल का बनते आणि याचे काय महत्त्व आहे? कधी कधी दिवा शांत झाला की त्यावर ते फूल बनते, तर कधी कधी दिवा सुरू असतानाच हे फूल तयार झालेले दिसते. हे फूल कशामुळे बनते, याचा आपल्याला पूजनाशी काही संबंध आहे का, याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट देखील करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. divyat ful banne हे एक सकारात्मकतेचे प्रतीक आहे. याचा अर्थ असा होतो की आपल्या इष्टदेवाची कृपा आपल्यावर झालेली आहे. आपण भगवंताची जी काही उपासना करीत आहेत ती भगवंतापर्यंत पोहोचत आहे आणि भगवंत आपल्यावर खूप प्रसन्न झालेले आहे. दिव्यात हे फूल दररोज बनत नाही. हे फूल कधीतरी दृष्टीस पडते. दिवा आपण दररोज लावतो, मग हे फूल का दररोज बनत नाही असा प्रश्न अनेक जणांना पडतो. मग देवाची कृपा आपल्यावर नाही का, भगवंतांनी आपले पूजन स्वीकारले नाही का असे आपल्याला वाटते. परंतु भगवंत कोणत्याही प्रकारचे संकेत हे आपल्याला दररोज देत नाहीत. 2-4 दिवसातून किंवा आठवड्यातून, महिन्यातून भगवंत आपल्याला प्रसन्नतेचे संकेत देतात. म्हणून दिव्यात फूल तयार झाले नाही तरी नाराज होण्याचे काही कारण नाही. आता आपण जाणून घेऊया की दिव्यात जे फूल बनते त्याचे आपण काय करावे. मित्रांनो, जर तुम्हाला असे फूल बनलेले दिसले तर ते आपण अगदी अलगद काढून घ्यावे आणि आपण दिव्यात जे तेल किंवा तूप टाकलेले असेल ते तूप किंवा तेल त्या दिव्यात मिक्स करून त्या मिश्रणाचा टिळा आपल्या कपाळी आपण लावावा. त्यामुळे भगवंताचा आशीर्वाद आपल्याबरोबर राहील. आपल्या आसपास सकारात्मक ऊर्जा असलेले जाणवेल. आपल्याकडे सर्वजण आकर्षित होतील. आपले सर्व काम बिना अडथळ्याचे व यशस्वीरित्या पार पडेल. आपण जर हा टिळा जर कपाळाला लावलेला असेल तर कोणतीही वाईट ऊर्जा आपल्यावर प्रभाव टाकू शकत नाही. आपण अशा नकारात्मक शक्तीपासून 4 हात अगदी लांब असू. जर भगवंताचा हात आपल्या डोक्यावर असेल तर आपल्याला पुढे जाण्यापासून कोणीही देखील रोखू शकत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.